मॉर्निंग गाईज. तर आता सकाळ, आता उठलो, आंघोळ विंघोळ केली आणि आता जाते डायरेक्ट रिक्षावर. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असेल तर Akash Damade या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन अशाच व्हिडिओ बघायला भेटतील आणि माझा नवीन एक्सपिरियन्स पण वाढेल जरासा आणि तुम्हाला पण बघायला थोडीशी मजा येईल. आणि चला आता भेटू डायरेक्ट. तर हॅलो गाईज, सकाळी गेलतो रिक्षावर, रिक्षावरशी आता आलो घरी. जेवायचा पण टायमिंग झाला होता. तर आता रिक्षावर मला आज एक्सपिरियन्स पण करायला भेटला का आपले देशात पण इमानदारी पण लोक आहेत काही का ते आज बघायला भेटला. कारण की एक पॅसेंजर होता, त्याला मी दहा रुपयाची चिल्लर दिली. तो त्याला दहा रुपये द्यायचं होतं, त्याला मी दहा रुपयाची चिल्लर दिली. तर त्यांनी तो चिल्लर मोजीस्तोवर थांबला तिथं. मी बोललो जा बरं झालं ना, बोलतं नाही, बोलतं ते बोलतं तू म्हणजे त्यांनी मोजलं पैसे तर एक रुपया जास्त होता. मी बोललो राहू दे जा बरं, तुला राहू दे बरं. तर तो बोलतं नको नको, हे तुमच्या मेहनतीचे पैसे आहेत. तर मी त्याला मग त्यांनी दिलं माझ्या हातात. मी बोललो राहू दे. मग तिथून गेलो मी गॅस भरायला, गॅस भरायला गेलो आणि मग तिथं गॅस भरायला गेलो तर करेक्ट नेमकीच ती दोन अडीचशे दोनशे पन्नास दोनशे एक्कावन्नची गॅस बसली. आणि मग तो एक रुपया तिथं काम आला. म्हणजे जमिनीत तो एक रुपया सोडला असता तर मला तिथं एक रुपया कुठे तरी ॲडजस्ट करून द्यावा लागला असता. म्हणजे असं असतंय, पैसा एक रुपया असो दोन रुपये असो, पण ते पैशाला मोल आहे. तो आज मला माहिती म्हणजे माहिती तर पहिल्यापासून आहे, कारण की आपण मी तर मेहनतीच आहे, म्हणजे लय मेहनत करतोय. आणि तिथून आणि दुसरी गोष्ट एक सांगायची आहे का, काही आवरा गुगल पेवाला आवरा काही हरामखोर आहेत ना, साला कानाला लावते ना आयफोन, पण वीस रुपये द्यावाला नसतात त्याच्या खिशात. साला काय करतात का सांगतात का ऑनलाईन आहे का ना, ऑनलाईन आपण दिला स्कॅनर का साला मारीत पण नाही, सांगतात मारला बघा. आपल्याला काय येतं ते मेसेज दोन दिवस झाला तरी मेसेज येत नाही. या अशाला काही हरामखोर पण आहेत, पण इमानदार पण आहेत ना, हरामखोर पण आहेत. म्हणून मी जास्त करून ऑनलाईनचा घेतच नाही, त्याला वीस रुपये ठेवत नाही. हॅलो गाईस, तर आता घरी जातो तो तर आमचा जो चिकुल्या भेटला, चिकुल्या, याचं नाव आहे पाण्या. आणि यांचा आता पेपर संपला, पेपर शाळा चालू तरी कवा झाली ना, पेपर संपला तरी कवा ना तुमचं. हा
काल पेपर होता, आज संपलं.
हे बघ काय सांग सांग.
हाय दादाश्री चॅनलला सबस्क्राईब करा.
हा गाईस, तर आता पोचलो मिथला, म्हणजे शाळा सुटली पाच वाजता, पाच वीसला शाळा सोडली, त्याला सोडला. आता इथं आलो बेजावर, त्याला बेजा बोलतात आमच्या इकडं, आणि असं पारगावचा स्टॉप बोलतात. स्टॉपवर आलो आणि आता जातो डायरेक्ट पनवेलला. तर गाईज बघा, हे ट्रॉफिक लागली सहा वाजल्यापासून आहे, ही अशीच आहे, गाड्या पण हलत नाही, लय वाईट परिस्थिती आहे.
हॅलो गाईस, तर उरण नाक्यावर आवरी traffic लागली ना, आता सांगूच शकत नाही. गाड्यात नाही आलत ना, पब्लिक पण लय लय अटकली, स्टेशनला पण अटकली आणि तर बस स्टँडला पण लय पब्लिक अटकली. तर तिथून आलो होता असं वाटतंय का म्हणजे गाड्यात नाही आलो आणि गाड्या आला आलाला गेले का लगेच पुढे थांबतात. आता तर गाडी एवढ्या आता माझ्या गाडीला असं रिक्षावाले मुखं घेतलं ना, काही नुसतं आता त्या गाडीलाच मुखं घेतात, नुसतं टॉपतात नुसतं टॉपतात. आता तसंच मग ती अर्ध्या रस्त्यानेच उतरली पॅसेंजर आणि मग तसंच फिरून परत स्टेशनला आलो, म्हणजे आंबेडकर पुतळ्यावर आलो आमच्या इथं पनवेलला. आणि तिशी आता डायरेक्ट घेऊन परत जातोय करंजाड्यात. म्हणजे पण लय लय traffic काय आज काहीच समजू शकत नाही. असं वाटतंय का म्हणजे मला वाटतंय दोन तीन दिवसाचा रोज राहिला तर डुक्यांचा रस्सा पिवायला लागल असं मला वाटतंय. तर आता आलो इथं शुक्रवारचा मार्केट आहे करंजाड्यात आर आर फोरला, तिथे आलोय. आणि बघू शकता तर जरा कोथिंबीर घेतोय वीस रुपयाला जुरी. आणि बघूया पुढं काय येते. काहीच तर <laughs> तिची फुलं होती का भेंडी घे भेंडी, तर भेंडी आमची आईशीच भेंडी लावते आवरी. तर भेंड्या कशी घ्यावा, भेंड्या खाऊ खाऊन दमलो ते काही सगळे करणं आणलं ना ते वरडाचं. भेंडी गाजरच दिसतात. असं बरं होतं कोथमीर
मेथी
भारी आहे का ते काय काहीच तर बघा, लय मोठा मार्केट आहे. शेपटाच्या शिंगा बघते जायला भेटतो काही नाही. शेपटाच्या शिंगा बघत होतो काही नाही. शेपटाच्या शिंगा आता जाते गपचूप खाल्ला घेतोय काहीतरी डाळिंब चांगलं आणि पेरू सीताफळ घेतलं पन्नास रुपये देतोय त्याला. काहीच आता घेतलं सफरचंद, हे सफरचंद हे सीताफळ पेरू घेतलं आणि आता जाते डाळिंब घेतोय आणि डायरेक्ट धरते घरा. अरे केली कशी, ए केली कशी, आईला साठ रुपये सत्तर रुपये डझन.
रिक्षा आलो आता बघतो ये कापड आहे ते. फायनली गाईज आता मी घरी पोहोचलो. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर Akash Damade या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन अशाच व्हिडिओ बघायला भेटतील. आणि ब्लॉगचा इथंच एंड करतोय. धन्यवाद.